नंदुरबार जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यापूर्वी चारशे रुपये किलोने मिळणारा लसणाचा दर आता घसरला असून एकशे साठ ते दोनशे रुपये किलोने लसूण विक्री होत आहे लसणाचे दर वाढले असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक गणित बिघडले होते परंतु आता लसणाचे दर उतरल्याने सर्वसामान्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे लसणाचा दर वाढला असल्याने शेतकऱ्यांना दोन पैसे अधिक मिळाले होते परंतु आवक वाढल्याने लसणाचे दर पुन्हा घसरले आहेत मार्केटमध्ये गावरान लाल लसूण पांढरा लसूणची रोज शंभर ते तीनशे क्विंटल पर्यंत आवक होत आहे ज्या प्रकारे माल असतो त्या प्रकारे लसणाचा भाव ठरवला जातो लसूण हा वर्षातून एकदाच निघणारे पीक असल्याने त्याच्या भावात चढ उतार होत असतो दिवाळीमध्ये लसूणची लावणी करण्यात येते त्यामुळे यावेळी बाजारात लसूण उपलब्ध नसल्याने जो काही साठवलेला लसूण बाजारात येतो त्याला चढा भाव मिळतो त्यानंतर संक्रांतीनंतर नवीन लसूण बाजारात उपलब्ध होत असल्याने लसणाचे भावही कमी होत असतात आता लसण्याची काढणीला वेग आला असल्याने आणखी दर घसरण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे आणि साधारणतः पुढील महिनाभर हाच दर कायम राहील परंतु जून महिन्यात सीझन संपल्यानंतर पुन्हा भाव वाढण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात आले आहे गावरानी हा लाल लसूण येतो हा बारीक फुटका आणि मोठा अशा तीन प्रकारच्या लसूण असतो यात लसूणची आवक ही शंभर ते तीनशे कट्टे रोज असते आणि त्याचा भाव वेगळा असतो जसा हा बारीक प्रतीचा माल असला तो पन्नास रुपयापासून तर शंभर रुपयापर्यंत जातो आणि जो चांगला प्रतीचा माल आहे तो शंभरपासनं शंभर दीडशे पावणे दोनशे किंवा जास्तीत जास्त दोनशे रुपये पर किलोपर्यंत आहे आणि हा कलर कलर भाव कलरवर डिपेंड असतो मालची साईज जशी मोठी कलर जितका जास्त तितका त्याचा भाव जास्त कमी कलरवाला माल हा मोठा जरी राहिला तरी तो शंभर सव्वाशेच जातो आणि कमी कलरवाला माल हा साईजने बारीक जरी राहिला पण कलर जास्त असल्यामुळे त्याला भाव व्यवस्थित आपल्या इथं जी आवक आहे ती अशा प्रमाणे आहे आणि सध्या सीजनमध्ये ही फुल आवक इतकीच असते का लसूण हा वर्षात एकदा निघणारं पीक आणि हा पीक निघतो होळीच्या पूर्वी लावणी होती दसऱ्यावर आता दसरा ते दिवाळी लावणी पिरियडमध्ये मध्ये लसून मग तो कितीही भाव दिला तरी आपल्याला ला लसूण लावणीसाठी सुद्धा मिळत नाही म्हणून दसरा ते जानेवारी हा पिरियड मार्केटमध्ये लसूण नसण्याच्या पिरियड आहे आणि नसण्याच्या पिरियडला काही भाव दिला तरी माल उपलब्ध होत नाही आणि माल निघणं सुरू होतं हा संक्रांती नंतर संक्रांतीनंतर जशी जशी होळी आणि आखात्री येत जाते मालाची आवक पण वाढत जाते आणि रेट पण कमी राहतात आजचा भाव शंभर ते दोनशे गेलेले हा भाव इथनं मागच्या पंधरा दिवसापासून सुरू आहे तरी पुढील पंधरा दिवस अंदाजित हाच भाव राहण्याची शक्यता आहे नंतर सीजन संपले सीजन संपल्यावर मालाची शॉर्टेज झाली तर शॉर्टेजनंतर परत भाव वाढतात आणि दरवेळेस ज्या शेतकऱ्यांना पैशांची गरज नसते किंवा माल सांभाळून ते ते सांभाळतात आणि तेच शेतकरी तो माल दोनशे रुपया तर तीनशे रुपयापर्यंत पावसाळ्यात विकतात कारण की पावसाळ्यात लसूण हा जमिनीतून निघत नाही तो एकदा निघून गेलेला असतो आणि नंतर तेजीचा पिरियड असतो